चंद्रपुरातील भाजपमधील अंतर्गत गटबाजी आता चव्हाट्यावर आली आहे. वर्धापन दिनी चंद्रपुरात भाजपचे दोन स्वतंत्र कार्यक्रम झालेत. मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्याकडून वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर दोन कार्यक्रमामुळे शोभा फडणवीस यांच्या सुधीर मुनगंटीवारांना कानपिचक्या दिल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय. भाजपची काँग्रेस होऊ देऊ नका, ज्येष्ठ भाजप नेत्या शोभा फडणवीस यांनी मुनगंटीवारांवर टीका केली आहे. सुधीर मुनगंटीवारांनी किशोर जोरगेवारांच्या कार्यक्रमाला यायला हवं होतं असंही शोभा फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमधील अंतर्गत वाद आता अंतर्गत वाद हा पुन्हा एकदा आता चव्हाट्यावर आलाय.
ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही, का दुसरा मेळावा घेता? ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे ह्याचा जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. अरे लोक आपल्या पक्षात यायला तयार आहेत, लोकांची झुंबड पक्षात येण्यासाठी वाटली आहे, पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही. म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाही आहे, आपल्याला आपला भारतीय जनता पक्ष टिकवायचा आहे.
तर चंद्रपूरमधील भाजपची अंतर्गत गटबाजी आता पुन्हा चव्हाट्यावर आली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी राहुल असोटकर आपल्यासोबत जोडले आहेत. राहुल, चंद्रपूरमधील भाजपमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली, काय सांगशील सविस्तर?
नक्कीच करण, भाजपचा काल स्थापना दिन होता आणि त्या दिनानिमित्त भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रपूरचे जे स्थानिक आमदार आहेत किशोर जोरगेवार यांचे दोन स्वतंत्र कार्यक्रमाचे आयोजन पाहायला मिळाले. मुनगंटीवार यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयात तर जोरगेवार यांनी कन्यका सभागृहात आपला कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला जोरगेवार यांनी जुन्या भाजप कार्यकर्त्यांचा सत्कार केला. त्यावेळेस हंसराज अहिर, ज्येष्ठ नेत्या शोभा फडणवीस या उपस्थित होत्या आणि या दोन्ही कार्यक्रमामुळे काय झालं की स्थानिक कार्यकर्त्यांची गोची झाली. नेमका कार्य कुठल्या कार्यक्रमात जायचा हा प्रश्न त्यांच्या समोर होता. त्यावेळी शोभाताई फडणवीस यांनी सुधीर मुनगंटीवार यांचं नाव न घेता एक प्रकारे कानपिचक्या दिलेल्या आहे की मोठं मन करून प्रत्येकाने या कार्यक्रमाला यायला पाहिजे होतं असं सांगितलेलं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून भाजप जिथील चंद्रपूर जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. जोरगेवार आणि मुनगंटीवार यांच्यातलं जे शीतयुद्ध आहे थांबायला तयार नाही आहे आणि त्याचीच प्रचिती आता या भाजपच्या स्थापना दिनानिमित्त उफाळून आल्याचं दिसत आहे. दोन वेगवेगळे कार्यक्रम, दोन वेगवेगळ्या एकाच विचारधारेचे लोक दोन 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 वेगळ्या ठिकाणी उपस्थित राहत आहे. त्यामुळे जुन्या स्थानिक आणि ज्येष्ठ नेत्या भाजपच्या नेत्या शोभा फडणवीस यांनी मुनगंटीवारांचं नाव न घेता कानपिचक्या दिल्याचं पाहायला मिळत आहे. करण.
नक्कीच राहुल, आपण पाहतोय खरं तर भाजपमधील अंतर्गत गटबाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. असंच आपल्याशी जोडलेले राहा. भाजपची काँग्रेस होऊ देऊ नका, शोभा फडणवीस यांनी मुनगंटीवारांवरती आता थेट टीका केलेली आहे. चंद्रपूर भाजपमधील अंतर्गत गटबाजी आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त खरं तर दोन ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी राहुलकडे जाणार. राहुल, आपण खरं तर पाहतोय किशोर जोरगेवार यांच्याकडून मात्र वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबाबतची काय अधिकची माहिती आहे आणि वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम दोन्ही गटाकडून आयोजित करण्यात आला, याची काही कारणं सांगण्यात आली का?
कारण चंद्रपूरचे जे आमदार आहेत त्यांनी सांगितलं का हा चंद्रपूर मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील हा कार्यक्रम आहे, त्यामुळे हा कार्यक्रम मी पूर्वनियोजितच होता आणि याच्यामध्ये मी ठरवल्याप्रमाणे तो कार्यक्रम घेतला की ज्येष्ठ भाजपच्या कार्यकर्त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे. आणि त्यावेळेस त्यांनी घोषणा पण केली होती की मी माझ्या स्वतःच्या अधिकारातली एक एकर जागा भाजपच्या पक्ष कार्यालय म्हणजे कार्यालय स्थापन करण्यासाठी देतो. आणि गेल्या काही दिवसामध्ये ज्या ठिकाणी जोरगेवार कार्यक्रम उपस्थित असतात त्या ठिकाणी मुनगंटीवार नसतात आणि ज्या ठिकाणी मुनगंटीवार असतात त्या ठिकाणी जोरगेवार नसतात. नुकताच काही दिवसापूर्वी आशिष शेलार यांचा दौरा होता चंद्रपुरामध्ये, त्यावेळेस.
अगदी नक्कीच राहुल, या निमित्ताने भाजपमधील चंद्रपुरातील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आले. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.